दिवाळीच्या वेळेस वेगवेगळे पदार्थ आपले खाल्ले जातात. खूप जास्त तळणीचे किंवा खूप जास्त गोड असलेले पदार्थ खाल्ल्यामुळे पचन बिघडू नये यासाठी काय काळजी घ्यायची असते? नमस्कार, मी Doctor Malhar Nesari आणि मी तुम्हाला देणार आहे आरोग्याच्या काही टिप्स. तर यासाठी चार महत्त्वाच्या स्टेप्स आहेत. पहिले म्हणजे तुम्ही जेव्हा केव्हा दिवाळी चा फराळ रेग्युलरली कन्झ्युम करता त्या त्या दिवशी एक वेळा फराळ कन्झ्युम करायचा, दुसऱ्या वेळेस langhan करायचं. langhan म्हणजे पूर्ण उपवास केला पाहिजे असं नाही आहे. langhan म्हणजे तुम्ही एक वेळ फक्त ताक पिणं किंवा भूक असेल जास्त तर दूध पिणं, पण सॉलिड फूड काही न खाता एक वेळा राहणं हे langhan फॉलो करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे तळणीचे आणि खूप जास्त तेल आणि तूपयुक्त पदार्थ पचवायला सोपे व्हावे म्हणून त्याच्याबरोबर कायम ते खाल्ल्यानंतर ओवा खाणं किंवा हिंग्वाष्टक चूर्ण खाणं हे आपण फॉलो करू शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे गोड खूप जे पोटात जात असतं त्याला काउंटरॅक्ट करायला हळद, आवळा आणि कोरफड या तीन गोष्टींचा आपल्याला खूप फायदा होत असतो. त्यामुळे सकाळी रिकाम्या पोटी आवळा आणि कोरफडीचा ज्यूस थोडं ह थोडीशी हळद टाकून असं रेग्युलरली तुम्ही दिवाळीत घेत राहिला तर खाल्लेल्या गोडाचा तुम्हाला त्रास होणार नाही. आणि शेवटची पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर पोट साफ होण्याला त्रास होत असेल विविध पदार्थ खाल्ल्यामुळे तर रात्री triphala churna आणि इसबगोल असं मिक्सचर घेऊन झोपायचं, म्हणजे मग दुसऱ्या दिवशी व्यवस्थित पोट साफ होतं. या चार बेसिक गोष्टी जर आपण सलग आठवडाभर फॉलो केल्या दिवाळीमध्ये तर दिवाळीच्या खाल्लेल्या पदार्थांचा कुठलाच त्रास होत नाही आणि त्या व्यवस्थित पचवून अंगी लागतात आणि तुमचं शरीर हे पुढच्या वर्षभरासाठी इम्युनिटी शरीराची त्यांनी वाढत असते. अशाच आरोग्याच्या टिप्ससाठी फॉलो करा मेधामृत AYURVEDA ला.